गावकऱ्याला 24 तास लाईन मिळालीच पाहिजे. गावकऱ्याला 24 तास लाईन मिळालीच पाहिजे.
मंडळी लाईनीमुळे परेशान असल्या कारणामुळे आज त्यांनी DPवरती जाऊन त्यांनी आज आंदोलन सुरू केलं. आंदोलनाचं कारण असं आहे की गेल्या 8 दिवसापासून या गावामध्ये लाईन नाही आहे. दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी DP जळालेली आहे, वायरिंग पूर्ण जळालेली आहे. या ठिकाणी म्हणजे तालुक्या लेवलचे डेप्टी इंजिनियर आणि संबंधित राजूर विभागातले JE या ठिकाणी आले, त्यांनी 8 दिवसापासून चक्कर मारली, परंतु 8 दिवसापासून एकही कामाची या ठिकाणी सुरुवात झाली नाही, काही हालचाल झाली नाही. त्याच्यामुळे नाविलाजानं शेतकरी लोक आज या ठिकाणी DPवर चढलेले आहे. सोबत महिला आहे, मुली आहे, छोटे मुलं आहे, सर्व गावकरी वयस्कर लोक सर्व सर्व या ठिकाणी जमा आहे. घरची पण आहे. आता तुम्हाला एक बिल दाखवतो मी, या घराला लाईनच नाही आहे आणि 35,000 रुपयाचं बिल यांनी या घराला, या कुटुंबाला दिले आहे. म्हणजे काहीच मेळ नाही आहे, काही प्रशासनाची काही कुठल्याच कुठे ताळमेळ नाही आहे, फक्त काम चालवून दाखव काम चालू आहे. तर आज या आंदोलनाचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी ताबडतोब आजच्या आज हे DP या ठिकाणी आली पाहिजे, सर्व ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी बसून शेतकरी मंडळीला लाईन या ठिकाणी उपलब्ध झाली पाहिजे, एवढीच यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपलब्ध आहे.
ठिकाणी जे लाईनसाठी जे ठिय्या आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे गावकऱ्यांनी, त्यामध्ये विद्यार्थी सुद्धा सहभागी झालेले आहेत. म्हणून बाई, तुझं नाव काय?
अश्विनी कैलास पवार.
तुझी काय या लाईटच्या बाबतीत समस्या आहे?
माझ्या ह्या गावामध्ये लाईट आमच्या गावामध्ये गेल्या 6 महिन्यापासून लाईट नसल्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांना अभ्यास करणे कठीण झाले आहे. त्यामुळे आमचं भविष्य अंधारात जाण्याची शक्यता दिसून येते. वल्या दुष्काळामुळे वल्या दुष्काळाने बापाचं सर्व हिरावून नेलं आहे आणि आता गाव हे अंधारात हे आमच्या नशिबी का? आम्ही शेतकऱ्याच्या पोरी जन्माला आलो हे आमचं पाप आहे का? जर आमच्या गावात लाईटचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही शेतकऱ्यांच्या मुली पण या आंदोलनात सहभागी होऊन तीव्र आंदोलन छेडू.
विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं आपण 2025 मध्ये स्वातंत्र्यामध्ये जगत असताना खरं स्वातंत्र्य आपल्याला मिळालंय काय हा प्रश्न पडतो. कारण जो मूलभूत गरजा आहे वीज, पाणी, अन्न, वस्त्र, निवारा, आणि त्या विजेसाठी जर माझ्या शेतकरी भावांना आज आपण बघू शकता जीव घेण्यावर डायरेक्टची लाईट आहे आणि त्या ट्रान्सफॉर्मरवर ते बसलेले आहे.
ही वेळ जर त्या ठिकाणी या प्रशासनामुळं या शेतकऱ्याच्या पोरावर येत असेल तर ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. 8 दिवस झाले निवेदन देऊन लोकशाही मार्गाने आंदोलन चालू आहे. 8 दिवस झाले की बाबा आमच्या लाईटचा प्रश्न आहे तो तुम्ही निकाली काढा, आम्हाला आमच्या जीवाचा त्याग करायची पाळी येऊ देऊ नका. पण जर या प्रशासनाला जर नर अरे आदिवासी भागात आपण राहत नाही आहे, स्वतंत्र भारतात आपण राहतो, स्वतंत्र महाराष्ट्रात आपण राहतो आणि ही वेळ जर शेतकऱ्यावर येत असेल जर त्या ठिकाणी या प्रशासनाचे अधिकारी आहे, पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे, या आंदोलनाला जर गालबोट लागायचं नसेल तर त्या ठिकाणी येत्या 2 तासामध्ये हा प्रश्न जर मार्गी लागला नाही, आता त्या ठिकाणी प्रतिनिधी स्वरूपात तिघजण त्या ठिकाणी वरती आहे, परंतु येत्या 2 तासानंतर अख्खं गाव ज्या ठिकाणी डिप्या आहे त्या त्या डिप्यावर हे तरुण पोरं शेतकऱ्याचे गेल्याशिवाय राहणार नाही. मग तुमचं प्रशासन, पोलीस प्रशासन सुद्धा यांना आवरू शकणार नाही. म्हणून त्या ठिकाणी माझी प्रशासनाला विनंती आहे, वेळीच दखल घ्या आणि आमच्या महिला भगिनींना रणरागिणीचं स्वरूप घ्यायला लावू नका.
तुमचं नाव काय?
सकुबाई हिवाळे.
तुम्ही या कशासाठी इथे म्हणजे कोणतं आंदोलन तुम्ही या ठिकाणी करत आहेत?
आम्हाला लईन पाणी अंधार बुडके आम्ही सणावाराला स्वयंपाक कसा करा, अंधारा कुंधारामध्ये लेकरा बाळाचा अभ्यास करायचा, लईन राहत नाही, पाणी राहत नाही, घरामध्ये रातच्या मच्छर लेकराला फोडतेत कडाकड. कसं करा आम्ही लेकरा बाळा घेऊन तरी कसं झोपाव, कुठं झोपाव? अंधारा कुंधारात किडा किटकून रातचा अंधार कुंधार राहतो. हा बाहेर झोपा तर बाहेर भीती वाटती, लाईन नाही तर पाणी नाही, करावं कसं आम्ही? प्रत्येक सणाला पाणी राहत नाही, प्रत्येक सणाला लाईन राहत नाही, स्वयंपाक पाणी करावं. आता दिवाळी सणाला आम्हाला लाईन पाहिजेत.
लाईन नाही आणि डीपी आणल्या तर ठेवून नाही राहिले आम्हाला, ती तिकडे न देता डीपी आम्हाला आमच्या शाळेजवळ द्या. अंगणवाडी गाव मिळून एक डीपी होती.
होती.
बर, बिल आपलं डीपी येत्या, पण बिल आपलं 100% वसुली का? सगळे लोक बिल भरते का?
नाही भरत.
नाही भरत.
गरीब गुरीब भरतात आणि मोठे बोके कत्ताही भरत नाही.
लाईनच नाही, बिल कुठून भरायचे म्हणजे लाईनच नाही.
रानबोक्याचे पुरेचे आकडे.
लाईट नसल्यामुळे तुम्हाला काय काय लाईट नाहीये?
6 महिने झाले, 6
महिने झाले आम्हाला लाईनच नाही.
मग 6 महिन्यापासून लाईट नाही का?
6 महिन्यापासून एकच दिवस लाईन येते डीपी टाकली.
तुम्ही याच्या अगोदर कधी तक्रार केली होती का MSEB ला?
तक्रार कोणी आम्ही
कोण बोरा घेतं आमच्या गरीबाची, कोण बोरा घेतं?
ऐकते?
येईन म्हणते, होईन म्हणते, असे म्हणते.
हेच भाषा चालू आहे.
तेच मग कोण घेतं?
आम्ही बिलाचे पैसे भरणारच नाही.
आता कोणी बिल भरतच नाही.
हा.
आम्हाला लाईन कंटिन्यू लागते, कंटिन्यू लाईन लागते.
24 तास लाईट, गावकरी चांद अकोला 24 तास लाईट, शेतकऱ्यांना लाईट.
म्हणजे कारभार.
आज या ठिकाणी जे तुम्ही लाईनसाठी ठिय्या आंदोलन करत आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
गेल्या 6 महिन्यापासून संपूर्ण गाव अंधारामध्ये आहे. त्या एक पाण्याने अति अति पाण्याने शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि रात्रीच्या वेळेस त्याला लाईट पण मिळत नाही आहे. आता उन्हाचा एकदम तडाखा पडलेला आहे, तरी पण शेतकऱ्या एक मिनटंसुद्धा लाईट चालत नाही. शेतकऱ्याला फक्त शेतातून मोटरपर्यंत एअर झाऱ्या मारावे लागत आहे. चांदा एक्कोमध्ये गेल्या 6 महिन्यापासून आदिवासी भागासारखा झालं आहे. नारायण पवार यांनी 2 वेळेस स्वखर्चातून डिप्या आणून दिल्या होत्या, तरी पण त्या डिप्या टिकत नाही आहे. तरी MECB बोर्डाने आणि प्रशासनाने गावामध्ये तात्काळ डिप्यांची सुविधा करावी आणि डिप्या वाढवाव्या.
जी प्रशासनाला तुम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या कोणकोणत्या मागण्या आहेत तुमच्या?
आमची पहिली मागणी आहे की शेतकऱ्याला 24 तास लाईट मिळाली पाहिजे. तसेच चांद एक्कोमध्ये कमीत कमी 24 तास नाही, 8-10 तास रात्रीची लाईट मिळाली पाहिजे. दिवसा लाईट नसली तर चालेल, पण रात्री लहान लहान मुलांना अभ्यास करण्यासाठी म्हणजे लाईट राहत नाही आहे आणि परत पुन्हा लहान मुले असल्यामुळे त्यांना मच्छराचा त्रास होतो.
तुम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही तीव्र आंदोलन करत आहे, तर या ठिकाणी शासनाने काही दखल घेतलेली नाही का तुमची?
शासनाने कुठल्याही दखल घ्यायचं सोडा, आम्हाला आमच्या गावामध्ये लाईन पण आहे की नाही हेच अजून माहीत नाही आहे. इथं तार तुटलेला स्वतः शेतकऱ्यांना का गावकऱ्यांना स्वतः डीपी वर लाईट बंद करून जोडावा लागतोय. खूप मोठी समस्या तयार झालेली.
या ठिकाणी लाईनमनची नियुक्ती झालेली नाही का?
लाईन बगची नियुक्ती.
गणेश रामदास वैद्य.
तुमच्या लाईनच्या बाबतीत काय समस्या आहे?
लाईन नसताना मला 94,000 रुपये बिल आलं. ते 2-2.5 महिन्यापासून लाईनच नाहीत नाही आणि पण 94,000 रुपये बिल आलं. हां,
किती महिन्याचं बिल आहे ते 94,000 रुपये?
2 महिन्याचं.
हे कशामुळे तुम्ही काय चालवता?
तर याच्या रेणद्वाऱ्याचे दोष आहे, पूर्ण रेणद्वाऱ्याचे दोष, अंदाजी मापा बिल ताटू लागले ते गावातले. लाईन नसताना बिल ताटू लागले ते.
आणि तुमच्या त्या रिडिंग प्रमाणे बिल येत नाही का तुम्हाला?
नाही, अजिबात येत नाही. ते रेण मन मानितात ते.
मनमानीच कारभार आहे ते.
तुम्ही जमीन आहे का? हे घेऊन या.